<laughs> दादा म्हटलं <laughs> मी बोलणारच होतो होत मलाच कधी कधी आश्चर्य वाटत की मी नेमका कुठं मी आज झिर्णी पाड्यात आहे मी मागच्या आठवड्यात ऑस्ट्रेलियाला होतो पण एवढं मात्र निश्चित आहे की मी माझ्या कवितेशी प्रामाणिक आहे तुम्ही जे काही करताय त्याच्याशी प्रामाणिक असा ती कलात तलात जगात घटने आणि हे प्रामाणिक असल्याचा पुरावा मला कुवेत मध्ये आला मला कुवेत मध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट होती माझ स्पेशल हॉटेल होत माझ मला स्विमिंग टँक होता माझा आचार्य होता पाकिस्तानच दोघ जण माझं फायदा होत चार दिवस लय तंगवली आणला म्हणलं कॉफी भेटत नाही आणि जेव्हा कार्यक्रम संपून मला गुळेत फिरायला नेलं इराकच्या बॉर्डरवर वगैरे तेव्हा पोलीस अधिकारी सोबत होते माझ्या मी असाच होतो बरं का कोट भेटणार काना मुट हो का ते कानात मळ काढल्यापासून मी ते कोट घालायच बंद केलं ते कोट भेट म्हटलं मी घालत नाही मी असाच आहे ना दादा तेव्हा ते मोठमोठ्या काचेच्या इमारती वगैरे मला दाखवत होते मला फोटो काढू वाटत नव्हतं दमलो होत पण अचानक त्या वाळवंटा रस्त्याच्या एका बाजूला बत्तीस पदरी रस्ता गारा गारा तो बाबळीच झाड दिसत जे आमच्या गावात दुष्काळात उगवते त्या झाडाकडं बघितल्यावर खळकळ डोळ्यात पाणी आले म्हटले ही झाड आमच्यातलं आहे ही एवढ्या लांबतच मी म्हटलं गाड्या थांबवा गाड्या थांबवल्या गाड्या साईडला घ्या म्हटलं म्हटलं फोटू काढायचा हित काढावा तर ते म्हणते का, का।, का तर ते अधिकारी म्हणते हे आमचं तेलाच्या खाली वगैरे इकडं इथं अलाउट नाही इथं फोटो काढू देत नाही मी म्हणलं इथंच मी तरी चाल पण फोटो तर माझा इथं काढायचा अस तर त्या अधिकाऱ्यानं आमच्या सोबत असणाऱ्या माणसाला विचारलं की यांना इथंच का फोटो एवढा काढायचा त्याच्या भाषेत तर त्यानं मला विचारलं ते असं असं मग ते इथंच का त्या झाडात एवढं काय तर मी आमच्या अधिकाऱ्याला सांगितलं म्हटलं त्याला एवढं सांग की मी एवढा लांब आलोय माझा देश सोडू माझं गाव सोडू माझं इथं रक्ताच कोणी नाही मी आतल्या आत घाबरलोय थोडासा पण हे बाबळीच झाड जा बघितल्यावर माझं बालपण ज्या झाडात गेलं ज्या काट्यात गेलं तर हे बाबळी झाड माझं आजपर्यंत इथं माझी वाट बघत होतं असं मला वाटलं म्हणलं आणि माझा सख्खा भाऊ तिथं माझी वाट बघत किती वर्षांपासून थांबलाय असं मनाला वाटलं आणि ही त्याला असंच सांगणार तर त्यानं पण खुलवून सांगितलं अरबी भाषेत याला असं असा हे भाव आहे म्हणून त्याला असं वाटत तर दादा ती दोन्हीच्या दोन्ही ते अरबी पोलीस रडायला लागली मी म्हंटले ह्यांना काय रडायचं तर ते म्हंटले आम्ही जगात पहिला माणूस भेटला ज्या झाडाकडं जा आम्ही कधी बघितलं नाही त्या झाडाला भाऊ म्हणणारा पहिला आम्ही जी जगतो तीच आमची कविता असते मला कवितेची व्याख्या विचारतात त्यावेळेला मी ती कविता सांगतो तीच कविता घेऊन मी थांबणार आहे आणि नंतर जर मला वेळ मिळाल तर कविता सादर करणार माझी कविता काय आताच बबनदाना त्यांच्या बायकोच कौतुक केलं खूप नशीबवान आहे बिचारी असा नवरा मिळाला आणि हे पण नशीब तशी बायको मिळाली कवीची प्रेयसी होणं जितकं सुंदर त्याहून दरिंद्रि त्याची बायको माझी बायको मला नेहमी म्हणते चंदन शिवे एवढं भोमलं फिरताय माझ्यावर एखादी प्रेम कविता लिहा एखादी तर मी तिला म्हणत असतो म्हटलं सध्या माणसं घडवायच्या ड्युटीवर कविता लावलेली आहे सगळीच मेंढर आहे माणसं घडली की मग तुझ्या सोबत पावसात पतंग उडवी सोबत पावसात पतंग उडवीन म्हटले ती वर बघते तिला फार बरं वाटतं पण मलाच माहित असतं पावसात पतंग नाही उडत ही कवी काही त्याद्वास ते ऐकायला बरं वाटतं पण तसं काय घडत नसत पण ती असते म्हणून आम्ही असतो आणि आमची कविता चालू असते म्हणून माझी कविता काय माझा महिन्याचा पगार, होत। महिन्या पगार होतो माझा महिन्याचा पगार होतो तेव्हा माझी बायको तिच्या सुंदर हस्ताक्षरात किराणा मालाची यादी लिहिते ती यादीच माझ्यासाठी जगातली सर्वात सुंदर कविता असते आणि त्या सुंदर कवितेची खरीखुरी समीक्षा फक्त आणि फक्त तो हरामखोर दुकानदारच करतो तो एक एक शब्द खोडत जातो पुढे आकडा वाढत जातो आणि कविता तुकड्या तुकड्याने पिशवीत भरत जातो आयुष्यभर माहीत नाही पण महिनाभर कविता आम्हाला पुरून उरते महिनाभर कविता आम्हाला पुरून उरते यानंतर मी आमंत्रित करतोय सुरत वरून आलेली Thank you.